नमस्कार, आमच्या ERP training व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज ERP software कसे लॉग इन करायचे हे शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण कम्प्युटरमधील ब्राउझर सुरू करायचा आहे. ब्राउझर सुरू केल्यानंतर वरील URL बारमध्ये स्क्रीनवर दिलेल्या दोन लिंकमधली एक लिंक टाकून एंटर बटन दाबायचे आहे. यानंतर सॉफ्टवेअरचे होम पेज ओपन होईल. होम पेजवर आपल्या संस्थेचा युसरनेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. प्रत्येक संस्थेसाठी युसरनेम आणि पासवर्ड वेगळा असतो. या चौकटीमध्ये ज्या संस्थेचे लॉग इन करायचे आहे त्या संस्थेचा युसरनेम आणि पासवर्ड प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर भाषा निवड करायची आहे. यामध्ये दोन भाषा आहेत, इंग्लिश आणि मराठी. तुम्ही ज्या भाषेची निवड कराल त्या भाषेमध्ये सॉफ्टवेअर सुरू होईल. भाषा निवडीनंतर आपणास ज्या दिवसाचा व्यवहार करायचा आहे त्या दिवसाची तारीख सिलेक्ट करायची आहे. उदाहरणार्थ, जर तुम्हाला आजच्या दिवशीचे व्यवहार सॉफ्टवेअरमध्ये एंटर करायचे आहेत तर तुम्हाला आजची दिनांक प्रविष्ट करावी लागेल. यानंतर खाली दिलेल्या चौकटीमध्ये कॅप्चा दिलेला आहे. या कॅप्चामध्ये वेगवेगळे अक्षरे किंवा नंबर असतात. त्या चौकटीमध्ये असलेली अक्षरे तुम्हाला वरील कॅप्चा प्रविष्ट करा या ठिकाणी टाकायचे आहे. जर कॅप्चा चुकीचा असेल तर लॉग इन होणार नाही. यामुळे कॅप्चा बरोबर आहे याची खात्री करून घ्यावी आणि शेवटी लॉग इन हे बटन दाबावे. त्यानंतर सॉफ्टवेअर लॉग इन होऊन स्क्रीनवर वेगवेगळे मॉड्यूल दिसतील. हे असेल आपले सॉफ्टवेअरचे डॅशबोर्ड. लॉग इन केल्यावर येणाऱ्या स्क्रीनला डॅशबोर्ड असे संबोधले जाते. या व्हिडिओमध्ये आपण सॉफ्टवेअर कसे लॉग इन करायचेही शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण डॅशबोर्डवर असणाऱ्या मॉड्यूलबद्दल माहिती देऊ. धन्यवाद.